आंतरभारती शिक्षण मंडळ आणि rotary club of Kolhapur evolve यांच्या संयुक्त विद्यमानं कोरगावकर हायस्कूल इथं उद्याचे शिक्षक या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेमध्ये शिक्षकांना टाचन काढण्यापासून अध्यापनाचं स्वयंमूल्यमापन करून अद्ययावत कसं व्हावं याचा वस्तुपाठ नीतूदेवी पंडित बावडेकर, संजना पंडित, प्रतीक्षा पाटील यांनी प्रात्यक्षिकांसह सादरीकरण करून शिक्षकांचा उत्साह वाढवला.
तंत्रज्ञान तज्ज्ञ शिक्षकच यापुढील काळात तग धरेल, कारण पुढच्या पिढीच्या ज्ञान प्राप्त करणाऱ्या गरजाच वेगळ्या आहेत. शिक्षणातील नवविचार प्रवाह बदलत चालल्यानं शिक्षकांना अपडेटच असणं अत्यावश्यक असल्याचं शिक्षण तज्ज्ञ नीतूदेवी बावडेकर यांनी सांगितलं. प्रतीक्षा पाटील आणि संजना पंडित यांनी गमतीदार कृतीमध्ये शिक्षकांचा सहभाग घेतला. प्रारंभी नीतूदेवी पंडित बावडेकर यांचा तसेच रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर इव्हॉल्व्हच्या अध्यक्षांचा सत्कार आंतरभारतीय शिक्षण मंडळाच्या कार्याध्यक्षा पल्लवी कोरगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. सहसचिव भरत अलगौडर यांनी कार्यशाळेचा हेतू विशद केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षा पल्लवी कोरगावकर यांनी शिक्षकांना मौलिक सूचना केल्या. प्राथमिक विभागाच्या सचिव संध्या वाणी यांनी आभार मानले. यावेळी सचिव MS Patole, Gandhani, Korgaonkar हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे, वृषाली कुलकर्णी, दगडू रायकर यांच्यासह संस्थेच्या 9 ज्ञानशाखेतील सर्व शिक्षक उपस्थित होते.